नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या टॉपिकशी संबंधित असून या योजनेद्वारे पात्र महिलांना 1500 रुपये महिना दिला जातो. मात्र सरकारने आता 5 लाख लाडक्या बहिणींना अपात्र ठरवून या योजनेतून वगळले असून त्या अपात्र महिला कोणत्या आहे आणि त्या कशामुळे या योजनेतून अपात्र ठरल्या आहे हे संपूर्ण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. त्यासाठी तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अवश्य पहा. चॅनलवर जर पहिल्यांदाच आले असाल तर आमचे चॅनल अवश्य सबस्क्राईब करून घ्या व नवीन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला तर मग अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. विविध सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या किंवा चारचाकी वाहन असणाऱ्या महिलांना निवडणुकीच्या तोंडावर कोणत्याही अर्जाची छाननी न करता सरसकट लाभ देण्यात आला होता. मात्र आता येथून पुढे या अपात्र महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. अजून देखील अर्जाची छाननी चालू असून त्या अर्जात देखील काही महिला सापडल्यास त्या देखील या योजनेतून वगळल्या जाणार आहे. सरकारने प्रादेशिक परिवहन विभागाकडून त्या महिलांच्या किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चार चाकी गाडी असल्याची नोंद आहे त्याचा शोध घेतला असता त्याचा आकडा 1 लाखाच्या पुढे आहे. आतापर्यंत 1.5 लाख महिलांनी स्वेच्छेने या योजनेतून माघार घेतली आहे. सरकारच्या या योजनेला 2 कोटी 63 लाख लाडक्या बहिणींनी नोंद केली होती. त्यापैकी 2 कोटी 41 लाख महिला पात्र ठरल्या होत्या. अजूनही 11 लाख अर्जाची छाननी बाकी असून 11 लाख अर्जाची आधारशी जोडणी देखील प्रलंबित आहे. मात्र ज्या बहिणी अपात्र ठरल्या त्यांच्याकडून जुलै ते डिसेंबर 2024 या काळात देण्यात आलेल्या लाभाची रक्कम परत घेतली जाणार नाही. आता आपण पाहूया 5 लाख महिला कोणत्या अपात्र ठरल्या ते. संजय गांधी निराधार लाभार्थी 2,30,000, 65 वर्षापेक्षा अधिक वय असणारे लाभार्थी 1,10,000, कुटुंबातील सदस्यांच्या नावे चार चाकी गाडी असलेल्या, नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या, स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेण्यात आलेल्या, अशा एकूण 1,60,000, सर्व मिळून एकूण अपात्र महिला या 5 लाख आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व चॅनलला देखील सबस्क्राईब करा.